नमस्कार.
तुम्ही आज पारगाव पोलीस स्टेशनला आलात, काय विषय घेऊन आलात?
विषय असा आहे की आमच्या नागापूर गावामध्ये नागेश्वर मंदिराचं जे कोणशिला आहे तिथं ज्यावेळेस म्हणजे मंदिराचा ज्यावेळेस जीर्णोद्धार झाला त्यावेळी वळसे पाटील साहेबांचं नाव तिथं होतं, म्हणजे लावलं गेलं. तर काही समाजकंटकांनी काय केलं, त्या नावावरती एक म्हणजे दुसरी एक पट्टी लावून साहेबांचं नाव बाजूला केलं. तर आणि ह्या सगळ्याचं खापर निकम साहेबावर फोडलं गेलं. तर आम्हाला हे पूर्ण गावकऱ्यांना हे अजिबात मान्य नाही आणि असं घाणेरडं कृत्य करणाऱ्याला आमचं गाव कधीच माफ करणार नाही, कारण आमचं गाव एक आदर्श गाव म्हणून ओळखलं जातं आणि निकम साहेबांच्या या गावामध्ये सगळे व्यवहार अगदी म्हणजे व्यवहार सुस्थितीत असतात. आमच्या गावाला आजपर्यंत कोणीही नाव ठेवलेलं नाही. असं हे आदर्श गाव असताना आमच्या गावामध्ये नागेश्वराच्या मंदिराच्या तिथे जी विटंबना केली ह्या समाजकंटकांनी, तर यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी आणि साहेबांना न्याय मिळावा, म्हणजे निकम साहेबांना न्याय मिळावा, ही मी माझ्या पूर्ण नागापूर गावाच्या ग्रामस्थांच्या वतीनं मागणी करते आणि थांबते.
काय तुमचं नाव काय?
वैजयंती किरण मंचरे.
आमच्या गावामध्ये दिलीपराव वळसे पाटलांनी जो निधी दिला त्यातून मंदिराच्या सभामंडपाचा जीर्णोद्धार करण्यात आलेला. तर तेव्हा त्यांचं नाव त्या फलकावर लिहिलेलं, तर ते नाव खोडून त्याच्यावरती वेगळं असं काहीतरी लिहून त्याचा समाजकंटकांनी त्याचा प्रचार केला आहे आणि त्यामध्ये बदनामी ही निकम साहेबांची करण्यात आलेली आहे. तर ह्याच्या अशा इतक्या खराब राजकारण करून जर त्यांना बदनाम करत असेल कुणी तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. अशा समाजकंटकांना कठोरात कठोर कारवाई करून साहेबांना सगळ्यांनी सपोर्ट करायचे आणि त्यांचं काम असं अतिशय पारदर्शक.
साहेब म्हणजे कोण?
निकम साहेबांना निकम साहेबांचं काम आमच्या गावात अतिशय सुंदर प्रकारे आहे. कधीही आमच्या गावात कुणाची भांडणं होत नाहीत. अतिशय त्यांच्या मार्गदर्शनाखाली गाव एकदम सुस्थितीत आहे. तर असं खराब कृत्य करून त्यातून काही प्रचार करू नये आणि ज्या जेणेकरून त्याच्या माध्यमातून वाईट काही निष्पन्न होईल. आणि त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करते की या घटनेला तीव्र पोलीस स्टेशनला या समाजकंटकांवर तीव्र कारवाई झाली पाहिजे, ह्यासाठी आम्ही आलेलो
पोलीस स्टेशनला कशासाठी आलात?
नमस्कार.
आहोत.
आमच्या नागापूर गावामध्ये आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून विविध विकास कामं झालेली आहेत. नामदार साहेबांच्या माध्यमातून आमच्या नागेश्वर मंदिरासाठी निधी देण्यात आला होता. त्याचं जीर्णोद्धाराचं देखील चांगल्या प्रकारचं काम झालं आणि जीर्णोद्धार झाल्यानंतर मग एक कोनशिला बनवली गेली.
जे प्रमुख पाहुणे असतील, नामदार साहेबांनी निधी दिला आणि इतर लोक तर त्यांची त्या कोणशिलेवर नावं लिहिली गेली. आणि काल कोणीतरी त्या नामदार साहेबांच्या नावावरती स्टिकर लावलेलं होतं. तर हे जे कोणी असं नामदार साहेबांना बदनामीत करण्याचं किंवा गावाला बदनामीत करण्याचं जे कोणी काम करत असेल त्याची शहानिशा करण्यासाठी आपले C C T V footage check करून आणि जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई व्हावी ह्याचं निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व महिला पोलीस स्टेशनला आलेलो आहोत.
तुमची मागणी काय?
आमची मागणी हीच आहे की तपास योग्य पद्धतीने करून जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
संशय कोणावर?
संशयाचं तर लगेच तर तसं सांगू शकत नाही, परंतु C C T V footage check करावे आणि पोलिसांनी योग्य ते सहकार्य करून माहिती मिळवावी आणि जे काय आजूबाजूच्या परिसरामध्ये तपास करून C C T V footage check करून जे कोणी दोषी असतील त्या दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
पोलिसांनी कारवाई करण्यात जर हलगर्जीपणा दाखवला, तुमची पुढची भूमिका काय असेल?
नाही, पोलीस नाही हलगर्जीपणा करू शकत. शेवटी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं त्यांचं काम आहे. आणि आत्तापर्यंतच्या माझ्या पाहण्यानुसार तरी मला असं निदर्शनास आलं नाही की पोलिसांनी कुणावर अन्याय केलेला आहे. भले न्याय देण्यास थोडासा उशीर लागेल, वेळ होईल, परंतु तपासाअंती ते निश्चितच जाहीर करतील की कोण आहे दोषी किंवा कोण नाही. मग C C T V footage असेल किंवा इतर माहिती ते गोळा करून गुप्त माहितीच्या आधारे जे कोणी दोषी असतील त्या दोषींना शोधून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई निश्चितच करतील, असा पोलीस प्रशासनावर माझा नक्कीच विश्वास आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.